जागतिक पाणथळ दिवस, World Wetland Day. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जागतिक पाणथळ दिवस केव्हा साजरी करण्यात येतो, तो का साजरी करतात, पाणथळ जागा म्हणजेच वेटलँड हे काय असतं, वेटलँड हे इतकी महत्त्वाची का असतात, रामसर स्थळ म्हणजे काय, रामसर ठराव केव्हा आणि काय झाला, त्याचबरोबर भारत सरकारचा अमृत धरोहर उपक्रम काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने 2 फेब्रुवारी 2025 रोजी उत्तर प्रदेशातील गोंडा येथील पार्वती अग्रा रामसर साईट येथे जागतिक पाणथळ भूमी दिन म्हणजेच World Wetland Day साजरा करण्याचे आयोजन केले होते. जागतिक पाणथळ क्षेत्र दिवस म्हणजेच World Wetland Day दरवर्षी 2 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येतो. इराणमधील रामसर या शहरात 2 फेब्रुवारी 1971 रोजी जगभरातील पाणथळ जागांच्या संरक्षणासाठीच्या उपाययोजनांवर चर्चा करण्यासाठी एक परिषद भरवण्यात आली होती. या परिषदेतील ठरावाला रामसर ठराव म्हणून ओळखले जाते. आपल्या एकत्रित भविष्यासाठी पाणथळ जागांचे संरक्षण करणे, Protecting wetlands for our common future ही 2025 साठी जागतिक पाणथळ दिवसाची संकल्पना आहे. पाणथळ जमीन ही अशी क्षेत्रे आहेत जिथे पाणी हे पर्यावरण आणि संबंधित वनस्पती त्याचप्रमाणे प्राणी जीवन नियंत्रित करणारे प्राथमिक घटक आहे. पाणथळ जमीन हे एक भूभाग आहे जिथे परिसंस्थेचा एक मोठा भाग कायमस्वरूपी किंवा वार्षिक पाण्याने भरलेला असतो किंवा काही हंगामासाठी त्यात बुडालेला असतो. अशा भागात जलीय वनस्पती मोठ्या प्रमाणात असतात. जलशुद्धीकरण, परिसंस्थांचे पुरापासून संरक्षण, जमिनीची धूप आटोक्यात ठेवणे, भूजल पुनर्भरण, पावसाच्या पाण्याबरोबर वाहून येणारा कचरा सामावून घेणे, त्यातील खनिजे विघटनाद्वारे मुक्त करून जीवजंतूस उपलब्ध करून देणे, कार्बन डायऑक्साईड स्टोअर करणे अशी अतिमहत्त्वाची कार्य करून पर्यावरणाचा समतोल पाणथळ क्षेत्रामुळे राखला जातो. याचबरोबर सृष्टीच्या सौंदर्यात भर घालणे, पर्यटन स्थळ म्हणून आणि सामाजिक कार्यक्रमातही पाणथळ जागा महत्त्वाच्या ठरतात.
इराणमधील रामसर या शहरात 2 फेब्रुवारी 1971 रोजी जगभरातील पाणथळ जागांच्या संरक्षणासाठीच्या उपाययोजनांवर चर्चा करण्यासाठी एक परिषद भरवण्यात आली. या परिषदेतील ठरावाला रामसर ठराव म्हणून ओळखले जाते. या ठरावाअंतर्गत पाणथळ जागांचे संरक्षण करण्यासाठी एखादे क्षेत्र रामसर स्थळ म्हणजेच रामसर साईट म्हणून घोषित करण्यात येते. हा ठराव 1975 सालापासून अंमलात आला. भारताने हा करार 1 फेब्रुवारी 1982 रोजी स्वीकारला. स्थानिक आणि राष्ट्रीय कृतीच्या माध्यमातून तसेच आंतरराष्ट्रीय सहकार्याने सर्व पाणथळ जागांचे संवर्धन आणि त्यांचा विवेकी वापर करणे आणि त्यायोगे जगाचा शाश्वत विकास साधणे हे रामसर परिषदेचे मिशन आहे. अमृत धरोहर उपक्रम म्हणजेच अमृत हेरिटेज इनिशिएटिव्ह हा भारत सरकारच्या 2023-24च्या अर्थसंकल्पीय घोषणेचा एक भाग आहे. देशातील रामसर साईटच्या अद्वितीय संवर्धन मूल्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी, स्थानिक उपजीविकेला आधार देण्यासाठी जून 2023मध्ये पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने अमृत धरोहर उपक्रम सुरू केला आहे. हा उपक्रम पुढील चार प्रमुख घटकांवर लक्ष केंद्रित करतो: प्रजाती आणि अधिवास संवर्धन, निसर्ग पर्यटन, पाणथळ जागांचे जीवनमान, पाणथळ जागांमध्ये कार्बन साठा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाणथळ क्षेत्र म्हणजे काय, पाणथळ क्षेत्र इतकी महत्त्वाची का असतात, रामसर स्थळ म्हणजे काय, तो ठराव कोणता, या संदर्भात महत्त्वाची माहिती बघितली. सरळ सेवा, तलाठी, वनरक्षक, फॉरेस्ट ऑफिसर, पोलीस भरती यांसारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जाणारा संभाव्य प्रश्न तुमच्यासाठी. जागतिक पाणथळ दिवस केव्हा साजरी करण्यात येतो? पर्याय 1 30 जानेवारी, पर्याय 2 2 फेब्रुवारी, पर्याय 3 10 फेब्रुवारी, पर्याय 4 8 मार्च. तुमचे उत्तर कमेंट करा. योग्य उत्तरासाठी आणि या टॉपिकच्या नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.